आणि आपल्या सर्वांशी संवाद साधताय जनसामान्यांचा आवाज असलेला, अर्थात संसदेचा आवाज म्हणजे आपल्या सुप्रियाताई सुळे.
नमस्कार. भोर वेल्हा मुळशीचे कार्यसम्राट आमदार संग्रामदादा थोपटे, दिनकर भाऊ, अमोल नलावडे, संतोष भाऊ, नानासाहेब राऊत, माऊली शिंदे, तानाजी मांगडे, सीमाताई, शोभाताई, गणपत गायकवाड, गणेशराव शिंदे, चंद्रकांत शेंडकर, दुर्गा, आशाताई, छायाताई, रमेश शिंदे, शिवराज शेंडकर, प्रमोद, प्रदीप मरळ, मंगेश, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, मी सुरुवातीलाच भोर वेल्हा आणि मुळशी याच्या तमाम मायबाप जनतेची विनम्रपणे मनपूर्वक आभार मानते की एका विशेष नात्याने चौथ्यांदा आपण मला या भागाची खासदार करून दिल्लीला जायची संधी दिली, याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते. मी भाषण सुरू करताना थोपटे साहेबांचे, सोनियाजी, राहुलजी, संजय राऊतजी, सचिन अहिर, कारण का ते या भागात खूप त्यांनी वेळ दिला, या सगळ्यांचे आम आदमी पक्ष आणि सगळ्या मित्रपक्षांचेही मनपूर्वक आभार मानते की या सगळ्या संघर्षाच्या काळामध्ये ज्या पद्धतीने, ज्या ताकदीने काँग्रेस, शिवसेना, आम आदमी पक्ष या सगळ्या पक्षांचे कार्यकर्ते ज्या पद्धतीने लढले याबद्दल मी प्रत्येक कार्यकर्त्याचे महिला मनपूर्वक आभार मानते. मगाशी मला वाटतं माऊली तुमच्या रेणू कुणाच्या भाषणात हरिश्चंद्राच्या आपली जी सभा झाली त्याचा उल्लेख केला. ही गोष्ट खरी आहे की बारामती लोकसभा मतदारसंघाच्या प्रचाराची सुरुवात खरी कुठून झाली तर ती भोरच्या त्या विराट सभेतून झाली आणि तेव्हापासून जे सुरू झालं ती गाडी थांबेच ना. त्या कार्यक्रमासाठी संजय राऊतसाहेब आले होते, बाळासाहेब थोरात आले होते, सगळ्यांची जोरदार भाषण झाली आणि अतिशय एक नियोजनबद्ध सभा संग्रामदादांच्या नेतृत्वाखाली तिथे नियोजन झालं आणि त्या दिवसातून एक वेगळा आत्मविश्वास किंवा आधार कार्यकर्त्यांना मिळाला, कारण त्या इलेक्शनमधला राज्यातला माहोल वेगळा होता. आता मला लोकसभेच्या इलेक्शनमध्ये पडायचं नाही, कारण का इतिहासात नको रमूया. आता जे झालं गेलं गंगेला वाहिलं, जे आपल्याबरोबर राहिले त्यांची तर कामं प्राधान्याने होणार, पण एखाद्याने विरोधात काम केलं असेल तर माझी सगळ्या पदाधिकाऱ्यांना विनंती राहील की ते कसे वागले हे आपण नाही करू शकत, पण आपण इथून पुढे कसे वागू शकतो हे आपल्यावर निर्भर आहे. त्याच्यामुळे जरी एखाद्याने विरोधात काम केलं असेल, त्याच्या गाववाडी वस्तीचं किंवा एखादं त्याचं वैयक्तिकही काम असेल, तर माझी सगळ्या पदाधिकाऱ्यांना विनंती राहील की त्याचाही मान सन्मान करा, कारण का शेवटी आपण सगळे लोकप्रतिनिधी आहोत, कधी ना कधी एकत्र आपण काम केलेलं आहे. त्याच्यामुळे कुठलीही कटुता मनात लोकसभेची न ठेवता आपण 5 वर्ष सगळे मिळून काम करूया, हे खरं तर आज सांगण्यासाठी मी इथे आले. त्याचबरोबर संग्रामदादांच्या भाषणामध्ये त्यांच्यावरचं विशेष प्रेम त्यांनी मला सांगितलं. संग्रामदादा आधी टार्गेट मी होते, आता तुम्ही आहात. मला 1 वर्षापूर्वी टार्गेट केलं की वाईट वाटायचं, आता रिझल्ट वाटल्यावर वाटत नाही. याचं कारण संग्रामदादा जितक्या तुम्हाला टार्गेट करतील ना तितकी तुमची मतं वाढतील, त्याच्यामुळे काही काळजी करू नका. जितक्या तुमच्या विरोधात बोलतील, कारण का नुसतं टार्गेट करणं हा विषय नाही. व्यासपीठावर आपण बसले होत ना, याच्यापेक्षा समोर जे सगळे बसलेत नाही आपल्यापेक्षा खूप हुशार आहेत. ते खाली लांबून आपल्याकडे बघत असतात, आपण काय काम करतो त्याचा अभ्यास करत असतात आणि त्यांना जेवढी माहिती कदाचित आपल्याला कमी असेल पण त्यांना प्रचंड माहिती असते. हा माझा अनुभव आहे. बारामती लोकसभेच्या इलेक्शनमध्ये एक वेगळा अनुभव होता आणि माझेही काही गैरसमज होते, ते पूर्णपणे क्लिअर झाले की पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरसेवक, सोसायटी, साखर कारखाना, आमदार, खासदार, बँक हे सगळं आपल्या विरोधात होतं, तरी आपण निवडून आलो. याचा अर्थ ताकद पदामध्ये नाहीये, ह्या राज्यातल्या आणि देशातल्या मायबाप जनता ही ताकद आहे आणि ती ताकद ही पदामध्ये जनता देते. त्याच्यामुळे एक खूप वेगळा अनुभव होता आणि मला स्वतःला, म्हणजे मी अनेक लोक जे यावेळेस इच्छुक आहेत त्यांना सांगते की नेत्यांच्या मागे नुसतं धावू नका, त्या पदाच्या मागे सर्वसामान्य माणसाच्या नात्यामध्ये अडका, त्या प्रेमामध्ये अडका, त्या विश्वासात अडका, तो तुम्हाला अपेक्षेपेक्षा जास्त साथ देईल. हा माझा स्वतःचा अनुभव राहिलेला आहे. नेत्यांचा मान सन्मान जरूर करा. बँकेत काम आहे जावं लागेल, सोसायटीत काम असेल जावं लागेल, दूध संघात जावं लागेल, त्यांचाही मान सन्मान करा, नाही असं नाही, पण ताकद त्यांची नाही आहे, ताकद तुमची आहे, हे कधीही विसरू नका. आणि एक गोष्ट मला संग्रामदादांना एका विश्वासाच्या नात्याने सांगायचे की मी तुम्हाला विकास आघाडीच्या वतीने शब्द देते की ही सीट, कारण का फॉर्म्युला की जिथे स्थानिक निवडून आलेला आहे ती सीट त्या पक्षाकडे. अर्थातच हा काँग्रेसचा अंतर्गत विषय आहे की कोणाला तिकीट मिळणार, आता त्याच्यात मी भानगडीत पडत नाही. आता काँग्रेस पक्ष ठरवेल कोण लढणार. काँग्रेस पक्ष ज्याला तिकीट देईल त्याचं पूर्ण ताकदीने काम आम्ही सगळे करू. तुम्ही जेवढा पदाधिकारी काँग्रेसचा धावला त्याच्यापेक्षा एखादा किलोमीटर जास्ती वेगाने आम्ही धावू, पण तुमचा लीड हा लोकसभेपेक्षा जास्त करण्यासाठी कष्टाची परिकाष्ठा करू, पण काँग्रेसच्या कॅन्डिडेटला आम्ही निवडून आणू. आता आम्हाला काँग्रेसने विचारलं कुणाला तिकीट द्यायचं तर आमचं ठरलंय, पण आता आम्हाला काँग्रेसनी जर विचारलं तर, कारण का शेवटी तो काँग्रेसचा अधिकार आहे कुणाला तिकीट द्यायचं, पण काँग्रेसचा जर आम्हाला विचारलं की बाबा भोर वेल्हा मुळशीमध्ये काय करायचं, तर आम्ही तर सगळे सांगणार एकच वादा, संग्राम दादा.
एकच वादा.
आता मी कसं बोलणार काँग्रेसबद्दल? एकच अर्ज गेलाय, हा मग विषय संपला, एकच अर्ज जर गेला असेल तर. कारण ही गोष्ट खरी आहे की 3 वेळा एका विश्वासाच्या आणि प्रेमाच्या नात्याने आपण संग्रामदादांना सगळ्यांनीच निवडून दिला आणि मेरिटवर त्यांना आपण पुन्हा मतं मागतो. कसं आहे, जेव्हा आपलं बालक मेरिटमध्ये असतं ना तेव्हा मतं मागायला काय फार अडचण होत नाही. त्याच्यामुळे पुढचे आणि 60च दिवस राहिले तर, म्हणजे मी रोज एक एक दिवस मोजते, कारण का मोठा मोठा असं म्हणतायत की नक्की आपल्याला काय माहिती नाही, पण खरं तर आपलं इलेक्शन ऑक्टोबरमध्ये हरियाणा बरोबर व्हायला पाहिजे होतं, पण त्यांना थोडासा वेळ हवा होता आणि त्याच्यामुळे त्यांनी वेळ वाढवून घेतलाय. आणि आता त्यांचं म्हणजे कानावर ज्या गोष्टी येत आहेत किंवा माननीय मुख्यमंत्र्यांनी मागच्या आठवड्यात एक स्टेटमेंट केलंय की नोव्हेंबरच्या एक 10, 12, 15 तारखेला मतदान होईल आणि ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये आचारसंहिता लागेल. म्हणजे आजपासून 1 महिन्यानी आचारसंहिता किंवा कमीच आणि 2 महिन्याच्या आत मतदान. त्यामुळे माझी सगळ्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, या गोष्टीची मला जाणीव आहे की गणपती अजून एक आठवडा राहतील, सगळे त्याच्यात व्यस्त असणार, पण गाव वाडी वस्तीपर्यंत जाणे, आभार मानणे, चिन्ह पोचवणे. अरे चिन्ह तर सगळ्यांनाच माहिती आहे, माहिती असलं तरी परत सांगायला नुकसान नाही. बूथ कमिट्यांमध्ये काय नियोजन करायचं आहे, जे काय असेल ते मला वाटतं संग्रामदादांनी निर्णय घ्यावे. आमच्याकडून काय अपेक्षा आहेत की बाबा इतक्या गावांमध्ये अशा पद्धतीने झालं पाहिजे नियोजन. जर संग्रामदादांनी ती गाईडलाईन आम्हाला सगळ्यांना दिली तर हो सांगितलं ना. तर मग सगळ्यांना एकत्र एक टीम म्हणून व्यवस्थितपणे काम करतील, कारण 60च दिवस आहेत. म्हणलं तर खूप दिवस आहेत, म्हणलं तर काहीच नाही. आपला मतदारसंघ लहान नाही, म्हणजे भोर आणि वेल्हा तरी जोडून आहे, मुळशी आपलं थोडंसं लांब पडतं आपल्याला जाऊन यायला. तिन्ही पक्षामध्ये, आणि मुळशीची लोकसंख्या पण वाढत चालली, त्या बिल्डिंग्स पण प्रचंड वाढल्या आहेत, वर जा खाली या, तो मोठा प्रसार आहे सगळा, गोतावळा आपला मोठा झालेला आहे भोरवेल्हा मुळशीचा. पण जर संग्रामदादा तुम्ही किंवा काँग्रेसने, माझी आपल्याला एक विनंती राहील की आपण एकदा साधारण सीट शेअरिंग झालं की पुण्यामध्ये सगळ्या मित्रपक्ष आपण एकत्र एक मीटिंग घेऊया. तुम्ही जिथे काँग्रेस लढणार असेल तिथे काँग्रेसनी लीड घेऊन आम्हाला सांगावं की बाबा आम्हाला हे हे अपेक्षित आहे. जिथे राष्ट्रवादीची सीट असेल तिथे ते सांगतील, जिथे सेनेचे असतील, म्हणजे आम्ही काय पद्धतीने मदत करता येईल आणि त्याचा उपयोग शेवटच्या मतदारापर्यंत जाण्यासाठी काय नियोजन होईल ते संग्रामदादांनी आम्हाला भोरवेल्हा मुळशीसाठी सांगावं. म्हणजे नियोजनबद्ध आपला प्रचार आणि चिन्ह आणि शेवटच्या माणसापर्यंत आपले कामं पोचवायची जबाबदारी आहे. हवा तर बदल रही आहे, याच्यात काही वादच नाही. कारण साधारण आज आपण काय बघतोय राज्यामध्ये परिस्थिती, महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार यांनी खरंच त्रासून गेलं. त्यानंतर महिलांवर होणारे अत्याचार आणि जी घटना छत्रपतींच्या बाबतीत झाली त्याचा आपण सगळ्यांनी जाहीर निषेध केला पाहिजे. त्यांचे मंत्री काय बोलतात, काय नियोजन त्यांचं चाललंय, हा एक मोठा प्रश्नच आहे. आणि आपण सगळ्यांनी प्रचंड अस्वस्थता असल्यामुळे आंदोलनही केले, पण केंद्र महाराष्ट्र सरकारकडून महिला सुरक्षिततेबद्दल कुठलंही ठोस धोरण केलेलं नाही. बहिणींना पैसे दिले, हे दुर्दैव आहे की ह्यांना असं वाटतं की सगळी नाती ही पैशाने जोडली जातात. हे 50 खोके एकदम ओके असल्यामुळे त्यांना असं वाटतं की हे खोक्यानी गेले म्हणजे हे नातंही पैशातूनच आहे. ह्यांना व्यवसाय आणि नात्यातलं अंतरच कळलं नाही, हेच तर दुर्दैव आहे त्यांचं. कारण नात्यात पैसे येत नाहीत आणि व्यवसायात नातं येत नाही. पैसे नात्यात नसतात, व्यवसायात असतात, आणि व्यवसायात प्रेम नसतं आणि नातं नसतं, नाही तर दिवाळप निघायचं. पण लेकींना बहिणी उशिरा का होईना आठवल्या आणि बहिणींसाठी एक उपक्रम केला, त्याचं मी जाहीर स्वागत करते. पण ते स्वागत करत असताना एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की जरी ना महिलांना हे 1500 रुपये दिले, स्वागत आहे त्याचं, पण त्याच्याबरोबर आज महिला सगळ्या चॅनलवर मी ऐकलेले, हे चॅनलवरची बातमी आहे की महिला आज महाराष्ट्रात म्हणतात की आम्हाला तुमचे 1500 रुपये नको, आम्ही 2000 रुपये देतो, पण आमची लेक सुरक्षित ठेवा, ही मागणी राज्यातून येते.
आणि त्याच्यामुळे महिला सुरक्षितता, मी तुम्हाला शब्द देते महाविकास आघाडीच्या वतीने की महिला सुरक्षितता आणि नागरिक सुरक्षितता, आपली मुलं ही तेवढीच सुरक्षित असली पाहिजे, त्यांची सगळी जबाबदारी आपलं सरकार घेईल. आपल्याला आठवत असेल, तुम्ही म्हणाला आता का कशी घेणार, मला खरं सांगा, RR Patil जेव्हा या राज्याचे गृहमंत्री होते तेव्हा असे अत्याचार यायचे का हो खाण्यावर? आबा जेव्हा ह्या राज्यातली सगळ्यात मोठी पोलीस भरती ही RR आबाच्या काळात झाली, काय भ्रष्टाचार झाला का हो? पेपर कॅन्सल झाला का? का पेपर लीक झाला? मग आपल्या काळात ह्या गोष्टी झाल्या, मग आता का होईना ह्या गोष्टी? आता सुरक्षितता, छत्रपतींचे पुतळे, केवढे आपण पुतळे बांधले. माझी संग्रामदादा आपल्याला एक विनंती आहे की आपण एवढ्या वेल्ह्यामध्ये सुंदर बिल्डिंग्स करताय, आपलं पोलिसाचं ऑफिस आपली ते चांगलं झालं, आता आपली बिल्डिंगमधलं तुम्ही अनेक सूचना केल्या, त्या जागेबद्दल मी काय त्याच्यात पडत नाही. आता जसं ठरलंय सगळं सगळ्यांची चर्चा करून आता हे फायनल करून टाकू, पैसे वाया जायला नको. पंचायत समितीची बिल्डिंग झाली. मला एकच आपल्याला संग्रामदादा विनंती करायची आहे की सगळ्यांना विचारा, आपला छत्रपती महाराजांचा पुतळा आणि आंबेडकरांचा, बाबासाहेबांचा आदरणीय परमपूज्य आदरणीय बाबासाहेबांचा पुतळा, या दोन्ही पुतळ्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट करून घ्या अशी माझी विनंती आहे. कारण का ही आपली आस्थेची जागा आहे. छत्रपतींचा पुतळा आणि बाबासाहेबांचा आदरणीय परमपूज्य हे दोन्ही आपल्याला वंदनीय आहेत, प्रिय आहेत. त्यामुळे माझी विनंती आपल्याला राहील की अनेक वर्ष झालेली आहेत त्या पुतळ्याला, त्या दोन्ही पुतळ्यांचं एक स्ट्रक्चरल ऑडिटची आपण मागणी करूया. कारण जी घटना कोकणात झाली ती महाराष्ट्रात कुठेही होऊ नये. माझं तर म्हणणं आहे वेल्ह्यात नाही, राज्यात जिथे जिथे असे पुतळे आहेत त्याचा सगळ्याचा स्ट्रक्चरल ऑडिट करून घ्या. म्हणजे अशी घटना आपल्या काळात केवढे झाले, आपलं भाग्य आणि मनापासून की आपण त्याच्यात कधीच गडबड केली नाही, त्याच्यामुळे सगळे पुतळे अजूनही चांगले आहेत. पण तरी एक स्ट्रक्चरल ऑडिट करून घ्यावं अशी माझी आपल्याला विनंती राहील. आणि वेळ पडली तर त्या जागा अजून ब्युटिफिकेशन करून अजून सुंदर ती जागा, एवढ्या तुम्ही चांगल्या वास्तू तिथे बांधताय तर त्या भागात चांगलं एखादं गार्डन, तिथे एक पडीक बिल्डिंग आहे बघा त्याच्या मागेच, ती कोणी वापरत पण नाही आहे. तर जर सगळ्यांना मान्य असेल तर का नाही त्या वास्तूमध्ये आपण चांगलं काहीतरी उभं करत ज्याचा उपयोग वेल्हेकरांना होईल. त्यामुळे तो सगळा ब्लॉक जो झालाय, काय तुम्हाला सगळ्यांना विचारून तुम्हाला सगळं मान्य असेल ते करू. हॉल करा, सांस्कृतिक हॉल करा, काही करा, तुम्हाला सगळ्यांना जे गरजेचं वाटेल, योग्य वाटेल ते करूया. पण चांगला तो सगळा एरिया आपण चांगल्या पद्धतीने तो करूया. आणि पुढची बाजू म्हणजे आपला ST stand असेल, तिथेही त्या ST स्टँडलाही अजून काही सुधारणा करण्यासाठी काय करता येईल का ह्याचाही विचार आपण सगळे मिळून, म्हणजे संपूर्ण आपलं शहर हे चांगलं होण्यासाठी तिथे आणखीन काय करता येईल याच्यासाठी आपण जातीने सगळे लक्ष घालूया. अनेक रस्त्यांचा उल्लेख संग्रामदादांनी केला, ह्याच्यात मी काही फारशी त्याच्यात पुन्हा काही बोलत नाही, पण माझ्याकडे घोल ते कुंभे या रस्त्याची मागणी आलेली आहे. मला वाटतं तो काही फॉरेस्टमध्ये थोडासा अडकलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तो घोल ते कुंभे आता नाही का ती लोक येऊन गेले, हां, तो फॉरेस्टचा एक छोटासा विषय राहिलेला आहे. ते लोक इथे असतील तर मी आणि संग्रामदादा फॉरेस्टचीही बोलून, हां तिथेच बसते, तर आम्ही त्याच्यात लक्ष घालून फॉरेस्टमधून काय प्रश्न असेल त्याच्यात जातीने संग्रामदादा आणि मी लक्ष घालून, पण निधीची काही कमतरता जरी आम्ही दोघं विरोधात असलो तरी निधीची कमतरता खरंच संग्रामदादांचाही फॉलोअप अतिशय उत्तम आहे. 2.5 वर्ष महाविकास आघाडीचं सरकार, त्या काळात आलेला निधी आणि त्यानंतरचाही त्यांच्या कामात सातत्य असल्यामुळे तोही निधी बराचसा आपण आणण्यात आपल्याला यश आलेलं आहे. आता आज एकच महिना आचारसंहितेला राहिलेला आहे, त्याच्यामुळे मी संग्रामदादांना विनंती करेन जी काही विकास कामं राहून गेली असतील तर त्याचे वर्क ऑर्डर निघत असेल तर एकामेकासाठी नको थांबूया. आता कामं तुम्ही नारळ फोडून कामाला लागा सगळे, कारण पटकन आचारसंहिता लागली तर परत एखाद 2-1 महिने जातील. पण आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे अतिशय चांगलं काम आपण वेल्ह्यात सगळे एकत्रपणे करू शकलो. आज आल्यानंतर आपण सगळ्यांनी अतिशय प्रेमाने आमच्या सगळ्यांचं स्वागत केलं, याबद्दल आपले मनपूर्वक मी आभार मानते. आणि तोरणा आणि राजगड किल्ल्याचेही काही कामं झालेली आहेत, त्याचंही आम्हाला खरं तर बघायला जायचं होतं, ते तिथे वीज आलेली आहे, रस्त्याचं थोडंसं काम राहिलं आहे फॉरेस्टमुळे. असे टुरिझम आणखीन कसं वेल्ह्यामध्ये वाढेल याच्यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करूया. अनेक जमिनी बाहेरच्या लोकांनी घेतल्यात असं वारंवार लोक मला सांगतात. माझी वेल्हेकरांनाही विनंती आहे की शेवटी ती आपली आई आहे आणि यावेळेस पाऊस जास्त झाला त्याच्यामुळे थोडीशी अडचण शेतीलाही आलेली आहे. दुधाला भाव नाही, दुधाचे पैसे आले का 5 रुपये सगळ्यांना? काहींना आले, काहींना नाही आले, पण त्याच्यातही संग्रामदादांनी लक्ष घालून दुधाला चांगला भाव मिळेल याच्यासाठी आम्ही जातीने लक्ष घालू. आता फार कळ काढायचे 2च महिन्याचा विषय, एकदा आपलं सरकार आल्यावर तुम्हाला कुठलीही गोष्ट आम्ही कमी पडू देणार नाही, एवढंच मी आपल्याला सांगू इच्छिते. पुन्हा एकदा आल्यानंतर अतिशय प्रेमाने आमचं स्वागत केलं याबद्दल मनपूर्वक आभार मानून आपली तो करते आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी.